तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी क्षेत्रात AIचा वापर, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली जाणार. सरकार बदलले की निर्णय कसे बदलता, ऊसाच्या FRP वरून उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले. मोठी बातमी, सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारकडून 24 दिवसांची मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा, किसान सभेकडून निर्णयाचं स्वागत. घरगुती वीज स्वस्त होणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर. 1 एप्रिलपासून कार्यवाही सुरू होण्याचे संकेत. घरगुती ग्राहकांना सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेतील वीज वापरासाठी दरामध्ये सवलत, दर युनिट मागे 80 पैसे ते 1 रुपयांपर्यंत सूट देण्याचा प्रस्ताव. कांदा उत्पादकांना दिलासा, लासलगावमध्ये सरासरी 2,500 दर मिळतोय. नाशिकमध्ये सर्वच बाजार समितीमध्ये आवक कमी झाली. मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून फारशी आवक नसल्याने नाशिकच्या कांद्याची मागणी वाढली. जयसिंगपूर विभागात ओला चारा चोरीने शेतकरी हैराण. शिरोळ तालुक्यात चारा टंचाईचा परिणाम, नदीकाठावरील गवत व शाळूची वैरण. जायकवाडीचा जलसाठा 76% गतवर्षापेक्षा दुप्पट पाणी उपलब्ध, उन्हामुळे बाष्पीभवनाला सुरुवात. हिरव्या मिरचीचे दर कोसळले, शेतकरी संकटात, सरकारच्या हस्तक्षेपाची मागणी. आमचा कैवारी कोण, मिरची उत्पादक शेतकऱ्यांचा सवाल. शेतकरी कार्डावर होते लागवडीखालील जमिनीची नोंद. सध्या शेतकरी कार्ड तयार करण्यासाठी नोंदणीची मोहीम सुरू आहे. या प्रक्रियेत सातबारावर असलेले लागवडीखालील क्षेत्र दिसत असल्याने त्या नोंदणी ॲपमध्ये दुरुस्ती करून पोटखराबा क्षेत्राचीही नोंद व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. कंपन्यांना अनुदानाऐवजी शेतकऱ्यांना खत कुपन, केंद्र शासनाकडून पर्यायाची चाचपणी सुरू. देशातील शेतकऱ्यांना स्वस्त दरात रासायनिक खते मिळवण्यासाठी सध्या खत निर्मिती कंपन्यांना अनुदान दिले जाते. मात्र कंपन्यांऐवजी थेट शेतकऱ्यांना खत कुपन देण्याचा पर्याय तपासून पाहिला जात आहे. दूधवाढीसाठी इंजेक्शनचा वापर, एकाला अटक. औषध निरीक्षक सचिन बुगड यांनी दौंड पोलीस पथकाने गोठ्यावर छापा टाकला. यावेळी गोठ्यात 40 म्हशी होत्या. तसेच 100 मिलीमीटर मापाच्या 3 लेबल नसलेल्या वापरलेल्या प्लॅस्टिकच्या बाटल्या सापडल्या. मुदतवाढीची घोषणा की चेष्टा, सोयाबीन खरेदी केंद्र बंद असल्याने शेतकरी आक्रमक. केंद्र सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलाय. केंद्राने सोयाबीन खरेदीसाठी आणखी 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली. मात्र शेतकरी प्रत्यक्षात खरेदी केंद्रावर पोहोचल्यानंतर खरेदी केंद्र बंद असल्याची माहिती मिळते.
जालन्याच्या मोसंबीला दिल्लीच्या बाजारात भाव. मोसंबीला 16,000 रुपये प्रति टनाचा भाव मिळतोय. बीड जिल्ह्यात नाफेडकडे शेतकऱ्यांचे 209 कोटी थकले. बीडमधील सोयाबीन खरेदी केंद्राबाहेर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा. उशिरा जन्ममृत्यू नोंदणीवर शासनातर्फे स्थगिती. नागरिकांच्या अडचणींमध्ये वाढ, अनेक कामांना होतोय विलंब. हिंगणा तालुक्यात अनेक शेतात हरभरा कापणीला झाला प्रारंभ. अनेक शेतकऱ्यांनी घेतला पावसाचा धसका. 3200 रुपये एकरी खर्च. शासकीय जमिनींवर उतरवला पीक विमा. हिंगोली जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. अन्य जिल्ह्यातीलही सेवा केंद्रांचा वापर. बीड जिल्ह्यात सोयाबीन विक्रीचे 209 कोटी मिळेना. 13,000 शेतकरी 2 महिने प्रतीक्षेत. वकार महामंडळ व नाफेड कार्यालयात शेतकऱ्यांचे हेलपाटे. सोयाबीनसाठी 7,077 तर कापसासाठी 10,579 रुपये हमीभावाची शिफारस. हमीभावाकरता देशभरात 4 झोन निश्चित करण्यात आले. यातील पश्चिम झोन असलेल्या गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान व अन्य अशा 4 राज्यांच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी संदर्भातील बैठक मंगळवारी दिल्लीत पार पडली. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईना. राज्यातील 6.5 लाख शेतकरी प्रतीक्षेत. 5,975 कोटींच्या लाभापासून वंचित. आता फक्त 500 रुपये. सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेत मोठा बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची आता निकषानुसार पडताळणी सुरू झाली. आता लाडक्या बहिणींना दरमहा 500 रुपये देण्याचा शासन विचार करत असल्याची माहिती समोर येते. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग भूसंपादन हरकतीची मुदत संपण्यापूर्वी शेतकऱ्यांना नोटिसा. यवतमाळ जिल्ह्यात कापूस खरेदीला गती. गर्दी वाढल्याने संकलन केंद्र 10 दिवसांपासून बंद होते. 17 केंद्रांवर 12 लाख क्विंटल कापूस खरेदी. कुकडी डाव्या कालव्याला 15 पासून आवर्तन. आमदार काशीनाथ दाते शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांमध्ये समाधान. महाराष्ट्रात सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाही, पणन विभागाचं स्पष्टीकरण. पुन्हा एकदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात निराशा पडली. केंद्रीय कृषी मंत्री आणि पणन विभागाच्या या परस्पर विरोधी माहितीमुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र गोंधळाची स्थिती निर्माण झाली. पीक विम्यासाठी केंद्राचा 278 कोटींचा वाटा सुपूर्त. खासदार रवींद्र चव्हाण यांच्या मागणीला यश. वैजापूर तालुक्यात खरेदी केंद्राकडे पाठ 666 शेतकऱ्यांकडून झाली विक्री. 60 दिवसात केवळ 400 मेट्रिक टन सोयाबीन खरेदी.
राज्यात सोयाबीन खरेदीने ओलांडला 1 कोटी क्विंटलचा टप्पा. बऱ्याच ठिकाणी खरेदी केलेले सोयाबीन वेअरहाऊसला साठवले गेलेले नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, शेतकरी चिंतातूर. कर्जमाफीकडे शासनाचे सर्रास दुर्लक्ष, शेतकऱ्यांना बँकांकडून नोटिसा. वर्धा जिल्ह्यात CCIची खरेदी पुन्हा सुरू. गोदामच हाऊसफुल झाल्याने कापूस खरेदीला लागला होता ब्रेक, कुठल्याही क्षणी बंद होईल. धान खरेदीत शेतकऱ्यांकडून बोगस कागदपत्रे सादर, रक्कम अदा न करण्याचे व्यवस्थापकीय संचालकांचे आदेश. ठाणे, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दणका. हिंगोलीतील गोदाम पडले तुडुंब, प्रशासनाचा निर्णय. आता जिल्ह्यातील खाजगी गोदामांचे अधिग्रहण केले जाणार. सोयाबीन उत्पादकांचा विश्वासघात करू नका, केंद्र व राज्य सरकारला किसान सभेचे नेते अजित नवलेंचा इशारा. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी का नाही? FRPच्या तुकड्यांवरून राज्य सरकारवर उच्च न्यायालयाचे ताशेरे. सोयाबीन केंद्रावर अधिकाऱ्यांचा गैरव्यवहार, रिकाम्या पोत्यासाठी शेतकरी कन्येस रात्री उशिरापर्यंत ताटकळवले. दिवसभरात 10 शेतकऱ्यांचीही नोंदणी पूर्ण करता येईना, वेबसाईट सुरळीत चालेना. ॲग्रीस्टॅक उपक्रम नोंदणी करताना शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली. शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन अद्यापही पडून, 1,500पैकी 500 शेतकऱ्यांचे झाले माफ. खरेदी सुरू झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीनला वखार महामंडळाचा आधार, 33 केंद्र लातूर विभागात आहेत, या ठिकाणी माल साठवणूक सुरू.